उचलतंय काय तुमच्या ना? धरा कुठे उचला तुम्ही, काय घरात आहे तुम्ही? चला ठेवा, धरा काय घरी आपलं सगळं उचलतो मी. चला घ्या, नको नको, उचला ठेवा तिथे. कमान, व्हेरी गुड. काय म्हटलं? काय म्हटलं?
किती दिवसात बॉडी
उद्यापर्यंत होऊ शकते, संध्याकाळपर्यंत उद्या. एवढं सोपं आहे का माय? सोपं ना हो माय ते. हा चोर पावलाने आलीस आणि बसलीस.
लॉन्ड्रीला कपडे टाकायला आणले ते धुवून.
नाही नाही नको.
ते जरा आम्हाला 15 मिनिटात पाहिजे.
नसेल तरी हो म्हणायचं. जा पुढे जा,
आता मी उघडून जात होती ना, आता तुला दूर
नको उडशील वाऱ्यान, परत रिटर्न येशील मागं. काहीच आज वादळी वाऱ्याची काय, सॉरी चुकलो, काय म्हणतात का? हां, आज सुनामी यायची, ते परत चुकते सेंटेन्स काहीतरी. मॅडम मशीन ऑन वगैरे करायची पद्धत असते. नको, कसं चालू करायची. आता चालवा. Perfect, very good. चला घरी येता, बस झालं. तुम्ही काय इथंच बसता काय दिवसभर? काम बी आहेत भरपूर घरी. ते बॉटल घ्या सगळे, आपले मोबाईल्स घ्या. काय म्हटलं? काय म्हटलं?
किती दिवसात बॉडी
उद्यापर्यंत होऊ शकते, संध्याकाळपर्यंत उद्या. एवढं सोपं आहे का माय? सोपं ना हो माय ते लगेच बॉडी व्हायला 2 महिने लागतील त्याला कंटिन्यू, म्हणजे तू रेग्युलर रुटीनला यायला, म्हणजे थोडंसं व्यवस्थित तू सेट्स वगैरे मारू शकतेस, त्याला 2 महिने जातील. आणि 2 महिन्यानंतर तुझी प्रॉपर बॉडी गेन व्हायला सुरुवात होईल, वेट गेन व्हायला सुरुवात होईल, जेव्हा तू डाएट प्रॉपर, डाएट म्हणजे खाणं प्रॉपर ठेवशील तेव्हा. बॉडीसाठी आहे ना वॉटर इंटेक इम्पॉर्टंट असतो. वॉटर जास्त पिलं ना की एक्सक्रिशन फास्ट होतं, आपली सिस्टीम नॉर्मल राहते, म्हणून वॉटर जास्त कन्झम्पशन करायचं. हां, चोर पावलाने आलीस आणि बसलीस.
लॉन्ड्रीला कपडे टाकायला आणले ते धुवून.
नाही नाही नको.
ते जरा आम्हाला 15 मिनिटात पाहिजे.
काहीच आम्ही आता जस्ट जिमवरून आलो आहे घरी, आणि घरी येऊन बघितलं तर एक फुकट खाऊ आमच्या घरी येऊन बसलेला आहे.
ए नॉनसेन्स.
हो, मॅडमचा आता खुराक. मॅडमला पत्री पेंट चालू केली ही <laughs> ग्रॅन्युला नावाची. सो हे दुधात घालून द्यायचे मॅडमना आणि थोडंसं हनी मिक्स करायचं. 40 किलोचीच आहे आमची बायको, तुमच्यासारखी नाही 70-80 किलोची.
नको 50, 60, 40 किलो वारा आला की उडून जाईल, मग परत तो प्रत्येक वेळी धरायला थोडी जाणार आहे.
असं ते रशी बांधून ठेवून पाहायला. मध वगैरे बघा बरोबर पडलं काय. स्वीटनेस, नॅचरल स्वीटनर टाकलंय मी त्याच्यामध्ये.
किती टाकली? एक स्पून.
4 चम्मच. नसेल तरी हो म्हणायचं. हे घे लाडू धर. मला माहिती आहे तू खायला चालीस काहीतरी सकाळ सकाळ, ते कामाचा बहाणा आहे, पण तरी पण खाशील.
कारण मी माझं काम करायला जाते, तू खाणे.
आता वाकून बघितलंस बघितलंस.
तू कसला लाडू आहे ते बघितलं.
हो हो, आता बघितलं झालं, ठेव.
मग ठेव, बघितलं तर घ्यायला नको. शाणे.
तुम्ही घ्या. नाही खा, खाओ.
तुमच्यासाठी
ते रेल्वे स्टेशन नाही का गायला लाडू भरवतात घाटकोपर रेल्वे स्टेशनच्या खाली, ती जाडी होण्यासाठीच भरवतात. ठीक आहे.
नको खा.
हो, जस्ट आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आणि मॅडम इकडे किचनमध्ये भाकऱ्या फुगवत आहेत. फुगली नाही भाकरी तुमची?
फुगली.
फुगली नक्की काय? भाताचं पाणी आटलं, बंद करायचं आहे काय?
नाही.
नाही. सो आज आहे इकडे आमच्याकडे डाळ आहे. कुड्याची भाजी कुठे आहे? इकडे. सो आपण जी कुड्याची फुलं आणली होती परवा रानातून, सो त्याची ही भाजी आहे मस्तपैकी. कच्चा आंबा नव्हता आपल्याकडे, सो आपण कोकम टाकला त्याच्यामध्ये आणि सुकट नाही टाकली काय?
टाकली.
टाकले ना. सो याच्यात कोलिम पण टाकले. सो हिची टेस्ट एक नंबर लागते. गावची भाजी एक नंबर. कुड्याची भाजी तुम्ही खाल्ला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. काय म्हणायचं?
आंबा कापा.
नाही नाही नाही, आवाज देताना काय म्हटलं तुम्ही?
ओ आंबा कापा.
ओ आंबा का पण आहे, अहो आंबा का पण आहे, कसं म्हणायचं?
एवढ्या प्रेमाने ऐकायचं मग एका हाकेत, एका हाकेत ऐकायचं.
हां, मग एका हाकेतच आलो मी धावत. आंबे आहेत कुठे? आंबे संपले फ्रीजमधले ना? कुठे काय नाही, संपलंय सगळं.
संपले? कसली काढा.
बॉक्समधले? बॉक्समध्ये किती? 4-5च असतील आता शिल्लक. 3 2 5 आणि 4 9 9 आहे त्याच्यात फक्त. आणि याच्यात किती आहेत शिल्लक? 5 आणि हे 9 2 11 आणि 2 13 आणि घेतलेत बस.
बस अगदी 2-3.
दीदीला एकच खाप देऊ, जास्त नको.
हा तेवढेच. आता आम्ही बसतोय जेवायला आणि जेवणात आमच्या आहे आज ज्वारीची भाकरी, त्याच्यानंतर ही आहे कुड्याची भाजी सुकट टाकून, त्यानंतर ही आहे मटकीची उसळ, त्याच्यानंतर हा आहे रत्नागिरी हापूस, सॉरी जामगेचा हापूस, त्यानंतर हे इकडे आहे दही घाटी मसाला टाकून. सो आजचा असा आजचा आमचा मेन्यू आहे. त्या मोठ्या मोठ्या फोडी घेऊ नका, हे बाटुका घ्या. हा बाटुका नाही खायचा, बाटुका चांगला असतो, नाही खा का.
कशाला नको, मला नाही आवडत बाकी. नाही नाही नाही, नको मला. हे काय
कसला वारा सुटलाय बघ. अरे ते विंडो बंद कर, तुफान वादळी वारा आलाय. अरे धूळ सगळी धरपकड सावकाश लाव. <laughs> गेलीस वाऱ्याबरोबर पुढं.
तू एकदम जोरात
मग आता तुम्ही असतात तर ठेव ठेव.
खतरनाक वादळी वारा चालू झालाय. खाली खाली सगळं पत्रे बित्रे उडाले.
का लावलं तर दिसत नाही.
हा जा पुढे जा,
आता मी उघडून जात होती ना, आता तुला दूर आहे.
नको उडशील वाऱ्यान, परत रिटर्न येशील मागं. दरवाजाला प्रेशर बघ काय आहे. सो गाईज लाव लाव.
दरवाजा लावून घे ना तू.
सो गाईज आज वादळी वाऱ्याची काय, सॉरी चुकलो, काय म्हणतात का, हां आज सुनामी यायची, परत चुकतंय सेंटेन्स काहीतरी. सो गाईज आज वादळी वारे भरपूर सुटलेत. सो पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आमच्या खात्याच्या अंदाजानुसार, हवामान खात्याच्या अंदाजानुसार.
हे आपल्याला इथे राहणार नाही नाही, ठीक आहे.
चला जावा, झालं आता इथलं. हां निवांत तिथं काय राणीच्या बागेत आहेस?
आपल्याला इथे रानात जाऊन येतील ना, रानात जाऊ शकतो ना
हां काय आला? हां ते काय तुझे काय जाळे नाही लावलेले तिथं तुझ्या पाय धरायला?
तरी पण.
इकडून आहे ना एंट्री, तिकडून आहे, तिथून त्या रोडवर ना इकडे आतमध्ये यायला आहे की.
कुठे नाही
फुल वारा जोरात सुटलाय, अक्षरशः वावटूळ आले. पाऊस पडणार आज 101%. तिचाच क्लायमेट बघा कसला झालं इकडे खतरनाक, त्या सोसायटीच्या बॅक साईडला. सो आता मी चाललो इकडे आमच्या सागऱ्यांच्या फ्लॅटवर, त्या सोसायटीमध्ये त्यांनी शिफ्ट केले. सो आता मॅडम गेलेत आधी, मला जायचं होतं. मी जस्ट वर्क ऑफिसचं आवरलं, बंद केला लॅपटॉप आणि आता चाललो आहे. थोडंसं त्यांना सेटअप करून द्यायचं आहे नवीन संसार. सो म्हणून मॅडम गेलेत, मला पण जायचं आहे, म्हणून आम्ही आता निघतोय. सो चलो let's go. ही कसली शेती आहे ती मला सांगा. ज्वारी आहे, मका आहे की बाजरी आहे ते मला माहीत नाही. I am got confuse. I think ज्वारी किंवा बाजरी असेल किंवा मका पण असू शकतो. झालं सेटअप सगळं
नाही, तुमची वाट बघतोय.
आमची? आम्ही काय करायचं आता? लाईट का बंद ठेवली? लाईट बंद आहे आहे ना?
होता ना उजेड आता.
नाही आता काळोखात दिसत नव्हतं म्हणून म्हणलं काम करतायत. येस परफेक्ट, असंच करायचं, व्यवस्थित येऊ दे.
वरती टाके.
चला बाहेर.
काठी हवी.
काठी मग मग काठी काय म्हणते?
काठी नाही, तीन.
काठी कशाला, माझ्याकडे हात आहे ना माझा मस्त असं.
नको द्यायचं.
द्या हो साफ करायला त्याला.
चला चला, तुम्ही तुमचं काम करत येते. चला फटाफट फटाफट, आता पटापट पोछा मारून घ्या. बोला फटका. टेक्नॉलॉजी है, दिखाओ दिखाओ, ये टेक्नॉलॉजी का यूज होना चाहिए.
नाही खेळ त्याला.
<laughs> काय रे बाबा, पिन नाही आहे का आपल्याकडं अजिबात?
नाही नाही,
ते लाकडाच्या ह्याच्यानं होल पाडायला लागले तुम्ही. आपण टेक्नॉलॉजीचं आता एक होलूया.
टेक्नॉलॉजी
तुम्हाला
अनुजा टेक्नॉलॉजी.
कॉन्टेंटसाठी मी तुम्हाला देते, कळलं?
<laughs> चल रे. गाईज, मॅडम मगाचपासून हे ओपन करतायत, ह्याला ठोकून ठोकून काढले ना बघ ह्याला. आणि मला म्हणतात पडते काय बघा ना, पडते काय बघा ना. हे जरा झाकण खोल. वो इंटेलिजन्स.
म्हणूनच तुम्हाला
कुठल्या शाळेत तुमचे प्रिन्सिपल कोण ते सांगा.
ओपन करतो गेलो सारखं.
नुसतं ठोकवतायत ठोकवतायत.
आम्हाला काय माहिती.
सो गाईज, इकडचा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो. अरे सो गाईज, इकडे आमचे संकल्प यादव आहेत. सो सध्या त्यांना झालेला आहे लवेरिया, लवेरिया नावाचा रोग झालाय. सो त्यांचा डिसीज क्युअर करायचा आहे आता आम्हाला या महिन्याभरात. आणि हा इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर. पण काय, सो काही संकल्प यादव आत्ता आलेत बाथरूम मधून बाहेर. ते जवळजवळ 1.5 तास आतमध्ये होते, स्वतःला कोंडून घेतलेलं त्यांनी, पण आतमध्ये काय करत होते ते त्यांचं त्यांनाच माहिती. आता आले आंब्यांवर भर द्यायला. फक्त हात धुतलेत का बघा, नाही तर आंबे लवकर पिकतील. जे आमच्या आंब्यावरचे आंबे गावाकडून दिदीने येताना आणलेले काल. सो कालचा बॉक्स आहे हा. नाही अजून आत्ताचे कलर बदललाय त्यांचा. वा वा, नाही चांगले लावलेले आहेत, काही एवढं काही टेन्शन हल्ले नाहीत ना एवढे.
पिकाय सुरुवात झाली. नाही, खालचं वाटतं पिकलीत.
खालचं पिकले असतील. वास बघ कसला जबरदस्त सुटलाय. बारीक आहे रे फळ, बारीक आहे.
कौलच काढला.
नाही अजून, चल ठेव, टाइम लागेल त्याला अजून 2 दिवस लागतील.
नाही, खाली पिकलं असतील.
नाही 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 अजून आत्ताच कलर बदलतोय.
हे बघ,
नाही रे नाही, हिरवच आहे ते बघ.
खालचं हे बघ ना.
नाही कलर बदलतोय रे बाबू. थांब. हे आमच्या सोसायटीमधलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, पण आम्ही अजून एकदा पण दर्शन नाही घेतलं. आत्ताच जस्ट 5-6 दिवसापूर्वीच ओपनिंग झालंय मंदिराचं. सो आता आम्ही जातोय, बाबूला आणले आम्ही संकल्पाला, कारण की आमच्या मॅडम जेवण बनवत आहेत आणि आम्ही सहज राऊंड मारायला आलो. म्हटलं चला दर्शन घेऊन जाऊ. ए बाबू, छान आहे ना छोटूसं, मस्त केलंय छोटूसं मंदिर.
नेमक्या मॅडम पण टायमिंगवरच आले. जस्ट दर्शन या ना, पाया पडून जाऊ. असू दे इकडं, मी धरतो, तुम्ही पाया पडून या. तिकडून तिकडून येऊ कशी काय, उड्या मारून येत आहे का आता? तिकडून रस्ता आहे बघा. कोणाचा फोन चालू आहे? मम्मी जावा दर्शन घेऊन या. काय घ्यायचंय तुम्हाला आता? दुकानात आलेत ते. दूध, फक्त दूध पिशवीच घ्या आणि पटकन चला. काहीच जेवण वगैरे आम्ही आलो आता शतपावली करायला. सो इथून आता शतपावली करणार. सगळे पोरं वगैरे खेळतात ग्राउंडला. बा तुला खेळायचंय? <laughs> घसरगुंडी खेळायची बाबू तुला? चल चला तुला घसरगुंडी खेळवतो.
हो चला,
हा
आपण दोघं पण.
नाही, तू एकटीच जा, मी नको. <laughs> मॅडम काय म्हणतात माहिती आहे काय? समजा आता इथं आता इथं माणसं नसती तर इथनं मोडी टाकून आले.
ते समजा ना, मी जे काय बोलली ते बोल. आलं असेल. किती लगेच आला असेल उद्या.
म्हणते आता यांना बसून देऊ नका, चालायला चला.
वाटत बोल.
द्यायची शपथ.
काय सांगू शकत नाही.
सो काही आम्ही शतपावली करत करत आता बाहेर रोड पर्यंत पोहोचलोय. चला बस, नको नको नको, चला चला रिटर्न फिरा.
आणि आता आपण आईस्क्रीम खायला चाललो.
हो चला, नको
चल एवढ्या लांब आलो.
मागे नाही इथेच आहे, इथेच आहे.
नको. पण आपण डाएटवर आहे, जिम करतोय आपण.
आपण नाही.
तिला डाएट नाही करायचंय.
दा कोण दे दोन मिक्स. हा मला नको, मी डाएटवर आहे. सो गाईज आता दीदीला पैसे द्यायला लागतायत <laughs> कारण की माझा इंटरनेट स्लो आहे.
40 आहे ना?
हा 40 रुपये आणि मला 200 रुपये.
मला नेटवर्क लगेच येतो.
तुझं नेटवर्क फास्ट आहे.
नको तेव्हा नेटवर्क बरोबर येत आहे.
डन, ओके.
नाटकी.
आता तुला सांगतो का नेटवर्क स्लो होतं. माझी मॅच चालू होती. This is the scam you know. आता किती छान लागेल ना ते आईस्क्रीम, गोड लागेल ना आता. चल
40 रुपयेच लागले.
छी. सो गाईज मॅडम ना एक छोट छोट पोरगी आली आणि काकू काकू म्हणते. तुम्ही काकू दिसता, सिरियसली काकू?
नाही, गळ्यात मंगळसूत्र आहे म्हणून काकू.
मंगळ नाही, मग तिला पण म्हटली असती ना काकू.
मंगळसूत्र बघून
तिला मागून, तिला कुठे दिसले?
माझ्याकडे कुठे आहे काय दिसतोय त्याला बरोबर सांग.
केसातून मंगळसूत्र दिसती, मागून आली.
हातात बांगडी पण.
नाही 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 दिसली ती, बरोबर काकू म्हटली. <laughs> काकू
आम्ही इकडे असं बघतोय, काकू काकू. मी अचानक तिला.
नाही, पण काकूच आहे सर, काकूच दिसते. सो गाईज आमचं शतपावली झाली, गप्पा मारून झाल्या. सो आता झोपायला झालंय. सो चलो bye bye, good night, take care. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye.